पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर 1 पिंपळनेर व युनिट नंबर 2 करकंब कारखान्याचे सन 2024-25 हंगाम अखेर पर्यंतची संपूर्ण ऊस तोडणी वाहतूक बिले वाहन मालकांना अदा करण्यात आले असून हंगाम अखेर ऊस तोडणी वाहतूक बिलासाठी एकूण 127 कोटी 68 लाख इतकी रक्कम अदा करण्यात आली असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष माननीय माजी आमदार बबनराव शिंदे यांनी दिली. अधिक माहिती देताना आमदार शिंदे म्हणाले की विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे सन 2024-25 गळीत हंगामात युनिट नंबर 1 कडे 11,23,999 मेट्रिक टन व युनिट नंबर 2 कडे 3,75,738 मेट्रिक टन असे एकूण 14,99,737 मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालेलं आहे. या हंगामात दोन्ही युनिटकडे ऊस तोडणी वाहतुकीचं काम केलेल्या ऊस तोडणी वाहतूकदारांना 15 जानेवारी अखेर ऊस तोडणी वाहतूक बिले अदा करण्यात आलेली आहेत. दिनांक 16 जानेवारी ते हंगामा अखेर पर्यंतची ऊस तोडणी वाहतूक बिले तोडणी वाहतूकदारांच्या खात्यात जमा करण्यात आले असून या कालावधीचं ऊस तोडणी वाहतूक बिलासाठी 48 कोटी 86 लाख अदा करण्यात आलेले आहेत. कारखान्याचे आज अखेर ऊस तोडणी वाहतूक बिलासाठी एकूण 127 कोटी 68 लाख अदा केलेले आहेत. तसेच कारखान्याने या हंगामात दोन्ही युनिटकडे गाळपास आलेल्या ऊसाचे बिलासाठी प्रति टन 2800 प्रमाणे हंगाम अखेर 419 कोटी 92 लाख इतकी रक्कम अदा केलेली आहे. हंगाम अखेर संपूर्ण ऊस बिलाचे व ऊस तोडणी वाहतुकीचे पेमेंट देणारा विठ्ठलराव शिंदे कारखाना एकमेव आहे. पुढील सन 2025-26 गळीत हंगामासाठी दोन्ही युनिटकडे गाळप क्षमतेपेक्षा एवढा ऊस पुरवठा होण्यासाठी ऊस तोडणी वाहतूक यंत्रणेचे करार लवकरच सुरू करण्यात येणार असून ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार व मुकादम यांनी कारखान्याचे शेती विभागाशी संपर्क करून करार करावेत. तसेच ऊस तोडणी वाहतूक यंत्रणेस कारखाना धोरणानुसार ॲडव्हान्स वाटप करण्यात येणार आहे. तसेच पुढील हंगाम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सभासद व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस नोंदणी कारखान्याकडे देऊन हंगाम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन माजी आमदार दीप शिंदे यांनी केलंय. सदर प्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनराव उबाळे, कार्यकारी संचालक व इतर खाते प्रमुख उपस्थित होते.